भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
तत्व शब्द नियमाला जगण्यासाठी मनामध्ये भाव पाहिजे. तत्व शब्द नियमाला जगण्यासाठी मनामध्ये भाव आवश्यक आहे. तसेच ज्ञानरूपी जीवन जगण्यासाठी ज्ञानाची गरज आहे. म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी मानव धर्मावर या शिकवणीप्रमाणे एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये भगवत कृपा उभी आहे. आपण सर्व मिळून भगवंताला एक तरी प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूर मंडळाच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 21/5/2024 रोज मंगळवारला सन्माननीय श्री प्रभुजी डहारे यांच्या निवासस्थानी नवे मासिक हवन कार्य पार पडले आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू होती. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. दुःखी कष्टी गोरगरिबांचे कैवारी, मानवाला मानवता शिकवणारे, अमृत वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारे, निष्काम कर्मयोगी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांना भगवत कार्यविधीमध्ये सर्वप्रथम सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी ह्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय गिरधरजी नांगेवर साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक सन्माननीय खेमजी तिरमासे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. तसेच सन्माननीय श्री नितीनजी चौधरी साहेब, मार्गदर्शक भुयापूर तथा उमरेड शाखा संचालक हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. तसेच सन्माननीय श्री कोटरांजी मंडले साहेब, मार्गदर्शक पवनी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार. तसेच मंचावरील आदरणीय बाबांचे सर्व सेवक हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना माझा नमस्कार.
चर्चा बैठकीच्या आत्मा, आजच्या कार्यक्रमाचे चर्चा बैठकीचे संचालन करते आमचे मोठे बंधू सन्माननीय श्री प्रवीणजी गबने साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच बाबांचे सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. आतापर्यंत तत्वशब्द नियमावर आलेले अनुभव सर्वांनी या ठिकाणी सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे की आपल्याला खरंच काहीतरी घेता येईल. मी पहिलंच म्हटलं होतं, कितीतरी धर्मपंथ पाहिले, वचन नाही दिले कुणाला. मानव धर्मात प्रवेश केलं, वचन दिले कसे बाबाला? काय वचन दिलं? कोणते वचन दिलं? आणि खरंच आपण जीवनामध्ये त्याचे आचरण करतो का स्वतः? हे आपल्याला त्याचे आत्मशोधन करायचे आहे की खरंच दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपण स्वतः आचरण करतो का? मानव लाख करू चतुराई, बाबांनी म्हटलं आहे. बाबाला माहित होतं, बाबाला माहित होतं. आता माहित होतं म्हणजे कसं? बाबा अंतर्यामी होते. बाबांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली, कोणा गरीबाची कधी मजाक नाही केली. पण आज आम्ही या मार्गाशी जुळलो आणि एकमेकाची मजाक करतो, थट्टा करतो. जी या मार्गाच्या शिकवणीच्या विरुद्धात आहे, ज्या शिकवणी बैठक या मार्गाच्या रूपरेषेमध्ये बसत नाही. बाबा अंतर्यामी होते म्हणून ओळखून टाकायची आणि बाबा अंतर आत्म्यातले विचार ओळखायचे, त्यांचे विचार काय आहे. आणि बाबा जेव्हा नागपूरला असायचे, या जिथे पण कुठे असायचे, बाबाला त्या ठिकाणी दिसायचे की हा सेवक काय करतो. आणि बाबा आज सुद्धा आपल्यामध्ये आहे. बाबा आज सुद्धा या बैठकीमध्ये आहे. पण बरेचसे सेवक बैठकीतून आले आणि या बैठकीतून बरेचसे सेवक मी पाहत आहो, या ठिकाणून 2 तास झाले सर्व गायब आहे. बरेचसे सेवक गायब आहे, बरेचसे सेविका गायब आहे. मग कोणतं वचन दिलं? आपलं इमान आहे. अरे, इमान हा भगवान आहे. बाबांनी कधी कशा हातात बघून दाखवलं नाही हा भगवान आहे. बाबांनी कधी म्हटलं नाही हा भगवान आहे. आणि आम्ही कुठं पाहतो? खरंच आमच्या जवळ देवाचं ठिकाण आहे? ज्या परमेश्वराला मानतो, जाणतो, त्याचे खरंच आपल्याकडे ठिकाण आहे? शब्द देतो आणि शब्द तोडतो.
शब्द म्हणजेच वचन, शब्द म्हणजेच वचन. आपण दैनंदिन जीवनात जे कार्य करून राहिलो सेवक बंधूंनो, हे सर्व चुकीचं आहे. बाबा म्हणायचे की या समाजामध्ये जे कार्य चालू आहे ते सर्व दैवी शक्तीच्या विरोधात आहे, सर्व दैवी शक्तीच्या विरोधात आहे. तरी पण आमचे बाबांचे सेवक सेविका आज सुद्धा समाजातल्या अंधश्रद्धेमध्ये, समाजातल्या वाईट कार्याच्या प्रवृत्तीमध्ये अटकलेली आहे, कारण संगत बदललेली नाही. संगत सुद्धा खूप महत्वाची आहे. एक म्हण आहे की अमृताची वेल लिंबावरी गेली आणि खाली कशी आली? संगतीमुळे. ज्यांचा जो आदर्श होता, ज्यांचा जो महत्व होता, ज्या अमृताच्या वेलीचा महत्व होता, निवळ संगतीमुळे बहकला, विचारामुळे माणूस बहकून राहिलेला आहे. काय वचन दिलं भगवंताला ते सुद्धा विसरत आहे. आत्मा सेवकांची निस्तेज होऊन राहिलेली आहे. मी अनुभवत आहो बाबांच्या शिकवणीप्रमाणे. बाबांनी सांगितलं आहे की जो सेवक, जे सेविका तत्व शब्द नियमाला सोडून चालेल, त्यांच्या खरंच सांगतो आत्मा निस्तेज होणार आहे, आत्मपरिचिती मिळणार नाही, साक्षात्कार मिळणार नाही. निवळ बोलण्यापुरता आपला मार्ग नाही आहे, तर स्वतः आचरण करण्यापुरतं मार्ग आहे. आणि आचरण करणे ही खूप काळाची गरज आहे. नाहीतर बाबांनी म्हटलंय, लाखान होतील एक दिवस जो या मार्गाला नाव टीका टिप्पणी करतो. आम्ही सुद्धा केलं आणि तुम्ही सुद्धा केलं, पण बाबांनी कधी रागावले नाही. गुस्से से समझाया, डांट से समझाया बोले, डांट से समझाया, प्रेम से समझाया बोले सेवक को, लेकिन सेवक को समझाया बोले. बाबांनी रागाने सांगितलं, प्रेमाने समजावून सांगितलं सेवकांना, जवळ घेऊन बसवलं ज्यांचे चांगले विचार आहेत आणि त्याला दूर ठेवलं ज्यांचे वाईट विचार आहेत. आणि या मार्गात सुद्धा सेवक सेविकांचे काही पर्सेंटेज वाईट विचार आहेत. बोलणं एक, करणं एक, आचरण एक, आणि त्याच्यामुळे सेवक कर्मभोगी बनून राहिलेला आहे. टीबी, कोल, कॅन्सर, अल्सर, महारोग, असाध्य रोग या मार्गात साध्य झालेले आहेत. आणि आज तेच रोग आमच्या सेवकात निर्माण होत आहे. का बरं? अरे जी स्त्री, जी बाई जो सेवक बनला तो मानव 6 महिन्याचे, 3 महिन्याचे, 12 वर्षाचे, 12 महिन्याचे दुःख घेऊन या मार्गाशी जुळला आणि क्षणात दुःख नाहीशी झाली. कधी विचार केला का आपण? कधी विचार करतो आपण की 3 महिने खाटलीवर होतो, क्षणात उठून बसलो, का बरं? कधी विचार करा ना, आत्मशोधन करा, चिंतन करा की का बरं 3 महिन्याचे दुःख 3 दिवसाच्या कार्यात, 7 दिवसाच्या कार्यात, 11 दिवसाच्या कार्यात दूर झाले. कशामुळे, कशावर? साध्या गिलासात पाणी घेतलं, तुम्हीच स्वतः त्या गिलासातल्या पाण्यावर बाबा हनुमानजी नावाची फूक मारली आणि क्षणात दुःख नाहीशी झाली. का बरं? काऊन झाले? कोणती शक्ती कार्य करून राहिली? आणि अनेकात असताना आम्ही मानवच होतो आणि मार्गात सुद्धा आलो तो मानवच आहोत. तवाही जिवंत होतो, आता जिवंत आहो, मग का बरं दुःख दूर झाले? कधी शोधलं आपण? कधी चिंतन केलं? कधी मनन केलं? बाबाला वचन दिलं, बाबाला वचन दिलं आणि त्या वचनावर दुःख दूर झाले. आता पहिलेही मानव होतो आणि आज बी मानवच आहे. बाबांनी सर्वांना सोडवलं. कशातून सोडवलं? विचारातून सोडवलं. जी वाईट विचार होती, जी वाईट प्रवृत्ती होती, जो आमच्या पाहण्याचा दृष्टिकोन होता, तो बाबांनी चेंज केला. म्हणून बाबांनी म्हटलं, बाबा नेहमी म्हणायचे की अच्छे विचार मानव के और बुरे विचार दानव के. अभी मानव बनना है, दानव बनना है? मानव तर पहिलेच होतो, पण प्रवृत्ती जी आहे आमची सैतानी वृत्ती होती. बाबांनी त्याला चेंज केलं आणि एका भगवंताचा परिचय करून दिलं की तुझं भगवान तुझ्यापाशी आहे, तो तुझ्या अंतरात्म्यात आहे, तो कंठातून येऊन बोलतो. आणि जेव्हा तू त्या साध्या पाण्यावर बाबा हनुमानजीच्या नावाची फूक मारतो, तो तुझ्या अंतरात्म्यातून त्या ठिकाणी विराजमान होतो आणि तुझी क्षणात दुःख नाहीशी होती. का बरं? का बरं होऊन राहिले? कधी विचार करा. कोणी म्हणतो मी हे कमावलं, कोणी म्हणतो मी ते कमावलं, गाडी घेतली, बंगला घेतले, हे घेतलं, ते घेतलं, सर्व केलं, का नाही केलं? आम्ही का कमवलं?
बाबांनी काय कमवलं? बाबापाशी तर बहुत सेवक होते. बाबा म्हणायचे, बहुत सेवक आहे म्हणे, बहुत कास्तकार आहे म्हणे माझ्यापाशी, आधे पैसे देऊन पुरा पीक घेऊ शकतो म्हणे बाबा. पण असं जर केलं ना म्हणे, तर भगवान दूर चालला जाईल म्हणे, माझा मजाक बनल म्हणे. बाबांनी कधी स्वार्थ, कधीच मोह माया स्वतः निर्माण होऊ दिलं नाही. बाबांनी पण या पृथ्वीवर बाबांनी सर्वात मोठं धन कमवलं. बाबासारखे धनी कोणी नाही. आणि आम्ही फक्त नाशिवंत धन धन सांगतो. बाबांनी ते कमवलं. भगवान जो बाबांच्या शब्दावर कार्य करणारा होता आणि बाबांच्या शब्दावर कार्य करून आला, म्हणून आज लाखो, कितीतरी लाख परिवारांचे दुःख क्षणात नाहीशी झाले. आज सुद्धा बाबा आत्मरूपाने या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांचे आखरी जे शब्द होते की शरीर रूप छोड़ जाऊंगा बोले, शरीर रूप छोड़ जाऊंगा, लेकिन आत्मरूप से उस सेवक के पास रहूंगा. कौन से सेवक के? जो तत्व शब्द नियम से चलेगा, जो बाबा के दिए धोरण से चलेगा, उसके पास रहूंगा बोले, अन्यथा मैं उसके पास खड़ा भी नहीं रहता. पहा, शब्द हे बाबांचे कसे शब्द होते, का बरं बोलले, या शब्दाचे अर्थ काय? प्रत्येकाला वाटते की मी त्यागी झालो, माझे नऊ हवन झाले, मला आता मार्गदर्शकाची गरज नाही, मला कसल्याही प्रकारची गरज नाही, मार्गदर्शकाची गरज नाहीये, मान्य आहे, पण कुठपर्यंत नाही आणि कुठपर्यंत आहे. कधी इतिहास पहा, कधी अनुभव घ्या, कधी नियमावली ओपन करून पहा, गरज आहे आणि नाही आहे. मला तर आहे, मी मार्गदर्शक आहे आणि मला माझ्या मार्गदर्शकाची गरज आहे, माझ्या गुरुची गरज आहे. हे की जे मार्गदर्शक बसले यांच्या सर्व मार्गदर्शनाची मला गरज आहे, कारण मी विचाराने परिपक्व नाही. सर्वात जरी वेगाने पळत असतील तर ते विचार हवेपेक्षाही तेज भागणारे आहेत. ते विचार क्षणात येतो तर क्षणात येतो. मग आपण कसं समजतो? संसार को बदलने वाला एक ही शब्द है, वैचारिक क्रांति. बाबा ने त्यावेळेस सांगून 1990ला, संसार को बदलने वाला एक ही शब्द है, वो है वैचारिक क्रांति, जिसकी आज नितांत गरज है. आज नितांत गरज है, क्योंकि हम जगे नहीं अभी तक. हम अभी भी अंधश्रद्धा में, वाईट व्यसनों में, वाईट विचारों में, जिसकी आज गरज है. धरती एक, भगवान एक, विचार अनेक. तरने के लिए लीनता चाहिए और डूबने के लिए अभिमान होना जरूरी है. दैवी शक्ति को पहचानना सभी का कर्तव्य है.
लेकिन हम हमारे कर्तव्य भूल गए. सच में हम दैवी शक्ति को पहचानते हैं? आम्ही ओळखतो दैवी शक्तीला? कधी विचार करा सेवक बांधवांनो, की जो बाबांनी लक्ष सांगितला तो कसा आहे, कसा होता आणि समोर आपल्याला काय करायचं. बहुत मोठा तुफान येणार आहे समोर आणि परमेश्वरी कृपा आपल्या जवळ जरी राहिली नाही, तो सृष्टीचा निर्माता जरी आपल्या शब्दावर कार्य केलं नाही, तर त्या तुफानामध्ये आपण वाहल्याशिवाय राहणार नाही. एवढी गोष्ट सत्य आहे. बिलकुल तुफानामध्ये वाहून जाऊ. आणि असे कितीतरी तुफान या कलियुगात, जो युग परिवर्तन आहे, त्या युगात येणार आहे. म्हणून बाबांनी म्हटलं की जाग जा सेवक, आगे तुफान आने वाला. आता तुफानाचे वेगवेगळे अर्थ सांगतात आमचे, माईकवर विचार व्यक्त करतात, पण आपण त्याला समजावं की कोणता तुफान येणार आहे आणि कसं येणार आहे. की जाग जा सेवक, आगे तूफान आने वाला है. जो जागेगा सो पाएगा, जो जागेगा सो पाएगा, जो सोएगा वो खोएगा. जो जागला तो पाईल. तर बाबाने म्हटलं, जो करता है उसका है भगवान, जो करता है उसका है. हमें क्या लगता है, विनंती करने से हम सेवक बन गए, प्रार्थना करने से सेवक बन गए, ऐसा हमें लगता है, लेकिन ये गलत सोच है. जो करता है उसका है भगवान, ऐसे बाबा कहते थे. जो नहीं करता उसका नहीं है. साधे कार्य, त्यागाचे कार्य देण्यामागे देखील बाबांचा उद्देश होता. आपलं लक्ष त्या परमेश्वराकडे सदोदित राहिलं पाहिजे की लक्ष ना ओझल होने पावे, तू कदम मिला के चल. लक्ष ना ओझल होने पावे, तू कदम मिला के चल, सफलता तेरी चरण चूमेगी, आज नहीं तो कल. एक चित्त एक लक्ष भगवान आणि मनाची एकाग्रता जोपर्यंत आम्ही तयार करणार नाही सेवकबांधवांनो, तोपर्यंत दैवी शक्तीचा प्रवाह निर्माण करणार नाही. कुणी मानव सेवक असो या सेविका असो, जोपर्यंत ह्या गोष्टी करणार नाही, हे क्रिया करणार नाही, आम्ही स्वतः आचरणात आणणार नाही, तोपर्यंत दैवी शक्तीचा प्रवाह आमच्या अंतरात्म्यात निर्माण होणार नाही, आम्हाला आत्मप्रचिती मिळणार नाही. वचन दिलं, कसंही वागलं, काही केलं तरी चालेल. आज लोक खोटं बोलून दुःखी आहे, कोणी चोऱ्या करून दुःखी आहे. आणि आमच्या सेविका ताई जो स्त्रियांना, मुलांना, पतिदेवाला वाईट शब्दात बोलून हा नियम दिलाय, या नियमाला नेहमी तोडत असतात. आता वेळ झालेली आहे आणि या विषयावर जरी बोलायला गेलं तर भरपूर आहे आणि तो खास नियम स्त्रियांसाठीच आहे.
17 ऑगस्ट 1984च्या पहिले नियम तयार झालेला आहे, कारण त्यावेळेस प्रार्थना कंप्लीट झालेली आहे. आता मग तुम्ही म्हणाल की पुरुषांना काही बोलता येते का? पुरुषांनाही वाईट शब्दात बोलता येत नाही, कारण शब्द हा भगवान आहे आणि शब्द हा सैतान आहे. आणि वेळ झालेली आहे. जाता जाता बाबा जुमदेवजीचे बोल ठेव तू ध्यानी ग. पहा, कोणीतरी लिहिलं आहे सेविकांच्या विषयी एक चारोळी. बाबा जुमदेवचे बोल ठेव तू ध्यानी ग, दिव्यासारखी जळू नको आपल्या मनात ग. सत्याचा मार्ग बाई बाबाने दिला ग, तत्व शब्द नियमाचा विचार नाही केला ग. वाईट विचाराने बाई बुजत नाही आग ग, शौकीन झाली बाबाची नियमाला जाग ग, शौकीन झाली बाबाची नियमाला जाग. एवढे बोलून आपले शब्द या ठिकाणी समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.